भारतीय जनता पार्टीचे जे आताचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे अनेक कारनामे हे जनतेच्या समोर त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर ते कशा पद्धतीनं गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत याची वाच्यता किंवा याबाबतची हरकत ज्यावेळी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला त्यावेळी त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, किती कारावासाची त्यांना शिक्षा झालेली आहे आणि किती दंड झाला आहे आणि कोणकोणती कलम आहेत आणि कशी काय त्यांच्यावर त्यांची प्रवृत्ती जी आहे ही गुन्हेगारी आहे आणि त्यांना त्या ठिकाणी स्थगिती मिळाल्यामुळे म्हणजे गुन्हा जे आहे तो आहेच, त्याच्यावर फक्त स्थगिती मिळाली त्यामुळे फक्त त्यांची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती त्या ठिकाणी दिसून आली. खरं तर हे जे नलावडे जे उमेदवार आहेत, जे काय काल त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून जे त्यांनी मुद्दे मांडले त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की राणेंचा फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न संदेश पारकरनी केला, त्यांना तुम्ही निलेश राणे हे कसे काय मदत करता? खरं तर म्हणजे नलावडे इथे एक म्हण आहे, सौ चुवे खाके बिल्ली हजको चली. या सगळ्या जो शहरामध्ये जी सगळी कटुता निर्माण झालेली आहे, जे राजकीय वैमनस्य जे निर्माण झालेलं आहे, याचा प्रमुख सूत्रधार जर कोण असेल तर आज समीर नलावडे. गेल्या अनेक वर्षामध्ये जे जे त्यांनी पक्ष बदल केलेले आहेत, तुम्ही बघा ते कुठे होते आणि आता ते कुठे आहेत आणि आता ते कुठच्या पक्षात आहेत. यावेळी त्यांची प्रत्येक वेळी त्यांची भूमिका काय होती? जो प्रकार घडला कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येनंतर जो प्रकार घडला याचा प्रमुख सूत्रधार कोण? कोणी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त केले, कोणी त्या ठिकाणी घराला आग घातली, कोणी जे मी फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न केला सांगताय त्यांच्या फोटोला कोणी आगी घातल्या, तर त्याचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, जे वैमनस्य या शहरामध्ये ज्यांनी निर्माण केलं ते हे नलावडे. खरं तर मी असं असताना सुद्धा त्यावेळी खासदार निलेश राणे यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली.
हे निलेश राणेंचे नलावड्यांवर असलेले उपकार आहे. म्हणजे एक जो माणूस आपल्या घरावर घर जाळतो, आपला संसार उद्ध्वस्त करतो, त्यांना मानणाऱ्या नेत्यांचं राणेंचे फोटो जाळतो, त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वाभिमानी पक्षातनं त्यावेळी दिली. हा निलेश राणेंचे उपकार हे या नलावड्यावर आहे. आणि म्हणून आज मला एक प्रश्न पडला की नितेश राणे हे सगळं विसरले का? त्यावेळी दिली उमेदवारी आणि आता पुन्हा उमेदवारी दिली, यांना पुन्हा उमेदवारी दिली. याच्यामध्ये निलेश राणे, नितेश राणे हे का त्या ठिकाणी विसरले आणि त्यांच्याच पाठिंब्यावर आज त्यांना पुन्हा त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांचं जे राणेंवरचं प्रेम आहे बेगडी प्रेम आहे. पण मी ज्या ज्यावेळी राणेंबरोबर गेलो त्या त्यावेळी मी राणेंबरोबर प्रामाणिक राहिलेलो आहे. त्यांच्यावर, त्यांच्या पक्षावर, ते ज्या पक्षात होते मी त्यांच्यावर गेलो, त्याच्याबरोबर त्या नेतृत्वावर मी प्रामाणिक राहिलेलो आहे. आणि आजही खासदार नारायण राणे हे या जिल्ह्याचे, या राज्याचे एक ज्येष्ठ नेते, एक खासदार म्हणून ते आहेत, हे काही नाकारता येणार नाही. त्यामुळे जे काय आम्ही निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढणार असं सांगत होते, त्यांची आता त्यांचा पराभव त्यांच्या समोर दिसू लागला आणि म्हणून कुठेतरी भावनिक अशा प्रकारचे मुद्दे काढून, ज्याच्यामध्ये हेच स्वतः सहभागी होते, हेच अग्रेसर होते, हेच पुढे होते. आणि आज पराभवाची चाहूल लागल्यानंतर कुठेतरी मी राणेंचा कट्टर निष्ठावंत आहे. कणकवलीकर जनता नलावडेला ओळखते ना. गेल्या 20 वर्षामध्ये तुम्ही काय बोलत होता, कशा पद्धतीनं तुम्ही वागत होता, याचा सगळ्याचे साक्षीदार या कणकवलीतली जनता आहे. एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही. पण तुम्ही जर शहरामध्ये फेरफटका मारला आणि या उमेदवारावर जर माहिती घेतली तर माझ्या समोरची जी टोणेमारे चाळ, या चाळीला कोणी आग लावली, ही संपूर्ण चाळ बेचिराग करण्याचं काम कोणी केलं याचा शोध घ्या. जे कणकवली शहरातलं जे जुनं रेवडेकर हॉस्पिटल आहे, जे कोहिनूर लॉज होतं, ते लॉज किंवा ती हॉस्पिटल, ती जुनी इमारत रातोरात त्या ठिकाणी बुलडोजर लावून जमीनदोस्त करण्यात आली. म्हणजे त्या जमीन मालकांना त्या ठिकाणी, त्या भाडोत्र्यांना, त्या घर मालकांना माहिती सुद्धा नाही. सकाळी जाऊन जर ते बघतात तर ती सगळी इमारत जमीनदोस्त झालेली. त्याचबरोबर कणकवली ST स्टँडच्या समोर तशाच प्रकारची बिल्डिंग उभी होती. ती बिल्डिंग सुद्धा तशाच पद्धतीने रातोरात जमीनदोस्त करण्यात आली. आणि म्हणून अशा प्रकारचे जे त्यांचे कारनामे आहेत या शहरातले, मग त्या ठिकाणी बिल्डर होरपळलेले आहेत, जमीन मालकांच्या जमिनीवर त्या ठिकाणी ताबा सुरू आहे, व्यापारी असतील, शहरातला सर्वसामान्य मतदार असेल, नागरिक असेल, दाखल्यांसाठी असेल, बांधकाम परवानगीसाठी असेल, कशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी वागणूक मिळाली, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित केलं गेलं. लोकांना सन्मान हवा आहे. स्वतः लोक आपलं कुटुंब स्वतःच्या ताकदीवर चालवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाला न्याय देत आहेत आणि ह्या लुटारूंची दादागिरी ह्या माझ्या शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सामान्य माणूस याच्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून परिवर्तन जे या शहरामध्ये होणार आहे हे या सगळ्या यांच्या ही जी प्रवृत्ती आहे लोकांना लुटण्याची, लोकांच्या प्रॉपर्ट्या हडप करण्याची, या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जनता आहे. कोण होते हे निवडणुकीपूर्वी, आज काय परिस्थिती आहे, किती कोटीचे मालक आहे, दिलंय का विवरणपत्र संपत्तीचं, कुठं आले पैसे, नेमका कोणाचा विकास झाला? राजकारणामध्ये सगळं वाईट तुम्ही करायचे, लोकांची घरांना आगी तुम्ही घालायच्या, लोकांच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये तुम्ही बोलायचे आणि निवडणुकीची पराभवाची चाहूल लागल्यानंतर दुसऱ्यावर आरोप करायचे. तुमच्याबद्दलची निष्ठा, तुमची जी काय राणेंवरची निष्ठा आहे ही या शहरातली जनता ओळखून आहे. आणि त्याचबरोबर राणे कुटुंब सुद्धा तुमची जी काय ही बेगडी निष्ठा आहे, बेगडी प्रेम आहे, हे पूर्णपणे ओळखून आहे. त्यांच्याजवळ आज पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी तुम्हाला स्वीकारलेला आहे. पण जनता जो कौल घेणार आहे हा कौल या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, या लुटारूंच्या विरोधात या ठिकाणी जनतेचा कौल असणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी शहर विकास आघाडी एक सक्षम पर्याय म्हणून ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी आहे.
आणि म्हणून आज तुम्ही कितीही त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा घेऊन कुठेतरी स्वतःला वाचवण्याचा एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न करताय, पण कधीही त्या ठिकाणी आपण यशस्वी होणार नाही. अनेक म्हणजे सोडा, विरोधी माणसाला आपण त्रास तर दिलाय, तुमच्या बरोबरचे जे सहकारी होते, जे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते, त्या सहकाऱ्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी सोडलेलं नाही, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण लुटलेला आहे. आणि त्यामुळे उद्याचा जो तुमचा 3 तारीखला येणारा एक निकाल आहे, हा निकाल तुम्हाला मोठ्या मताधिक्यानं पराभूत करेल आणि हा जनतेचा आवाज आहे. प्रत्येक प्रभागामधनं फिरत असताना मी लोक स्वतःहून त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत, प्रेम देत आहेत आणि एक विश्वास देत आहेत. आणि म्हणून कणकवलीच्या विश्वासावरच या निवडणुकीला मी त्या ठिकाणी सामोरं जातोय. माझं कणकवली शहर एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी बाणं असलेलं शहर आहे आणि या सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की आम्ही कुठेतरी या शहराचे मालक आहोत आणि ही जनता गुलाम आहे. पैसे आम्ही फेकू, या जनतेच्या मतदानाची आपण किंमत ठरवू आणि त्यांना विकत घेऊ, अशा प्रकारचा गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या ती 2 तारीखला भरभरून मतदान हे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचं पॅनल संदेश पारकर नगराध्यक्ष आणि 17च्या 17 नगरसेवक या शहरातनं निवडून येतील. खरं तर मी या निवडणुकीमध्ये जे सगळं श्रेय आहे, काँग्रेस आमच्याबरोबर आहे, शिवसेना आमच्याबरोबर आहे, पण निलेश राणेंचं, आमदार निलेश राणेंचं मी विशेष त्या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो की त्यांनी ही निवडणूक संदेश पारकरांना विजयी करणार अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनी अभ्यासपूर्ण जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कशा पद्धतीनं आतापर्यंत निवडून येत आहेत, कशी बोगस मतं मतदार यादीमध्ये कशी घालतायत, कसं त्या ठिकाणी दुबार मतदान होतंय, याचा सगळा म्हणजे लेखाजोखा हा त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे आणि त्या वेगवेगळ्या यंत्रणेकडे मांडलेला आहे.